उलट उत्तर देतो का? पाहुण्यानं म्हणलं ना मरेल वाटर, तर मरेल वाटरच म्हणायचं.
असं तर पाहुणे काही म्हणन. मग पाहुणे उद्या म्हणन की आम्ही भाकर नाही खात, आम्ही गु खातो. मग ते बी खरंच वाटून घ्यायचं का आपण?
चबरेपणा करू का? बैस तिकडे. जवाई लहान येते, समजून घ्या दर्शक.
चालूच राहतं, लहान लहान पोरायचं काय मनावर घ्यायचं. आमच्या घरी पाठवतील फक्त एक दिवस.
जवाई, जेवणामध्ये काय आवडतं तुम्हाला?
मी सांगू का?
तू चुप रे खेबड्या दाताच्या.
जवई, आमच्या पिंट्यासाठी एखादी पोरगी असेल तर पहा बापा तुमच्या नजरात.
याच्यासाठी का? सासूबाई, कशाला एखाद्या पोरीची जिंदगी बर्बाद करता? कहो दाजी, तुम्ही इथले बिघडेल होते तरी तुम्हाला पोरगी भेटली ना. मी तर तुमच्यापेक्षा कमीच मोकार आहे.
कहू जवई, तुमच्या मायचे आणि माया पोरीचे भांडणं झाले म्हणे सासू सुनाचे, कशाहून झालते पण भांडणं?
अहो सासूबाई, तुमची पोरगी काय म्हणी माया मायलं सकाळीच, सासूबाई तुम्ही लय आळशी आहे, तुम्ही लवकर झोपातून उठतच नाही. मग झाले भांडणं. असं तोंडावर बोलत असते का कोणाला?
काय झालं मग तोंडावर बोललं तर? जे खरंय ते खरंय.
अहो सासूबाई, असं तोंडावर बोलणं नसतं चालत. आता मी तुम्हाला जर म्हणलं तुम्ही म्हशीवाणी दिसता आणि घुबडेवाणी तोंड आहे तुमचं, तर तुम्हाला राग येईल ना?
हा, ते बी खरंय म्हणा तुमचं.
मग ते समजायला पाहिजे ना तुमच्या पोरीला. तिला का नुसता चबरेपणा शिकवला का? चांगले संस्कार द्यायचे असतील तिला.
अरे जवाई बुवा, इथले गरम नका होऊ.
नाही नाही, राग नाही आला आपल्याला, मजा करू मी सासूबाईची.
चला, पाहते मी काही स्वयंपाकाची सोय, तुम्हाला लागल ना गिळाला.
मग जवाई बुवा, काय म्हणते माल पाणी?
बोलत नाही आमचे माल पाणी. कहू सासरे बा, यो पिंट्या शाळेत जातो की नाही का नुसते चाबरेपणाच करतो?
ओ दाजी, तुमच्या वाणी अनपड नाही मी,
शाळेत मॉनिटर आहे मी, मॉनिटर. असं का? सांग बर का, ए च्या बाद काय येत? बी. अन झेडच्या बाद काय येत? ते नाही माहित मला. मग शाळेत का नुसता भात खायला जातो का? तुम्ही सांगा बर का, झेडच्या बाद काय येत? सांगितलं असतं म्या, पण तुला नाही समजणार ते. तुला आणि अजून तुझ्या डोक्याच्या वरून जाईन ते.
नाही जात माझ्या डोक्याच्या वरून, सांगा.
माय हुशारकी मारली आपण, पण आपली हुशारकी आपल्यावरच भारी पडली. सांगा ना. तुला आणि अजून तुला समजणार नाही ते, मोठा झाल्यावर सांगेन. फेकूचंद दाजी. कहू सासरे बाबा, तुम्ही मला कपडे घेऊन आले म्हणते, नेमकं कशाच्या निमित्तानं घेऊन आले कपडे?
कपडे? नाही बुवा, मी नाही घेऊन आलो तुम्हाला कपडे.
बायको, ए बायको.
काऊन आरडू राहिले?
तू तर म्हणे की सासरे बाबा मला कपडे घेणार आहे, सासरे बाबा तर नाही म्हणून राहिले.
अव, मी खोटं बोलले होते तुम्हाला इथं आणण्यासाठी.
काय खोटं बोलली तू? ते मला काही सांगू नको. आता मला कपडे पाहिजे म्हणजे पाहिजेच, नाही तर मी रडीन बर का. रडीन मी. मी लय खरा माणूस आहे. मला कपडे पाहिजे म्हणजे पाहिजेच. वा रे वा रडकुंडा दाजी.
अहो पाहुणे, रडू नका, मी पैसे देतो तुम्हाला 50 रुपये कपडे घ्यायला. तुम्हाला जो ड्रेस आवडन तो घ्या.
50 रुपये, 50 रुपये. अहो, 50 रुपयात अंडरपॅन्ट तरी येते का?
हो दाजी, 50 रुपये भेटू ना, ते घेऊन घ्या गुपचाप, नाही तर ते बी भेटणार नाही, मग रडत रडत घरी जाणं पडन.